आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
या बातमीचे प्रायोजक आहेत ज्ञानदा ॲग्रो मटेरियल, शेतकऱ्यांच्या विश्वासाचं एकमेव ठिकाण. सर्व प्रकारचे बी बियाणे, कीटकनाशके, जैविक औषधे, रासायनिक खते यांचे अधिकृत विक्रेता. हर्सुलमधील सुप्रसिद्ध व्यापारी आनंद मगर यांच्या ज्ञानदा ॲग्रो मटेरियलमध्ये भात बियाणे, भुईमुंग बियाणे व सर्व प्रकारचे भाजीपाला बियाणे योग्य दरात मिळतील. आमचा पत्ता हर्सुल, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. आमचा मोबाईल क्रमांक सात चार नऊ आठ सहा सहा आठ दोन सहा आठ. तसेच आमच्याकडे मालवाहू गाडी Bolero pickup, Mahindra Scorpio, Omni van भाड्याने मिळेल. आमचा संपर्क चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सहासष्ट ब्याऐंशी अडुसष्ट. Dnyanada tours and travels, Harsul, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. रोजगार भरती व्हावी म्हणून आंदोलने केली जातात, परंतु आता रोजगाराची भरती होऊ नये यासाठी कंत्राटी कामगार आक्रमक. मंडळी, आपणास या गोष्टीचा आश्चर्य वाटत असेल, परंतु भरती होऊ नये यामागे सुद्धा ज्वलंत मुद्दा असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. ही बातमी सविस्तर बघण्याआधी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jee News Marathi चे न्यूज चॅनल सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन वाजवा आणि रहा अपडेट. वीज कंत्राटी कामगार बायका पोरं घेऊन आंदोलनाच्या पवित्र्यावर. आजपर्यंत अनेक आंदोलने केली असून ऊर्जा मंत्र्यांनी आजपर्यंत याची कुठलीही दखल घेतली नसल्याने आता महावितरणमध्ये व पारेषणमध्ये भरती काढली आहे, तरी पण ही भरती झाल्यानंतर वीज कंत्राटी कामगार, बह्या सरोत कामगार यांच्यावर अन्याय होत असल्याने त्यांच्या बायका पोरांवर उपासमारीची वेळ आलेली आहे. त्यामुळे शासनाने या गोष्टीचा नक्कीच विचार करून ही भरती थांबवावी अशी सुद्धा त्यांची मागणी आहे. प्रतिनिधी ईश्वर पालवे, Jee News Marathi, Mokhada शहर.